आरोग्याची व्यवस्था वारकऱ्यांच्या इथे केलेली आहे. बाजूला वारकऱ्यांची चरणसेवा आहे.
माऊलींच्या पालखीचं आगमन पुणे जिल्ह्यामधून सातारा जिल्ह्यामध्ये होत आहे आणि ग्रामविकास मंत्री Jaykumar Gore हे स्वतः माऊलींच्या पालखीच्या स्वागतासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. त्यांच्याकडून जाणून, गोरे साहेब एक मिनिट, काय स्वागताची तयारी माऊलींच्या पालखीची, काय स्वागताची तयारी कशी?
नाही, माऊलींच्या पालखीत वारकऱ्यांची आणि माऊलींची स्वागताची तयारी आता जोरात चालू आहे आणि माऊलींचे पालखीचे स्वागत करत असताना आलेल्या वारकऱ्यांची काळजी घेणं ही जबाबदारी आहे आणि त्या वारकऱ्यांचं स्वागत करत असताना त्यांना सगळ्या सुविधा देणं या दृष्टीनं प्रशासन आणि ग्रामविकास खाता असेल, मुख्यमंत्री मोदी असतील, सगळेजण काळजी करतायत. इथं बघता आपण आरोग्याची व्यवस्था वारकऱ्यांच्या इथे केलेली आहे. बाजूला वारकऱ्यांची चरणसेवा आहे, त्याच्यापुढे वारकऱ्यांची सेवा केंद्र आहे, पाणी आहे, जेवण आहे, सगळ्या व्यवस्था वारकऱ्यांच्या निमित्तानं आहेत तिथे.
काय 2024 पालखी सोहळा आणि 25चा काय वेगळं चित्र पाहायला मिळेल?
नाही, बिलकुल 24लाही खूप चांगला पालखी सोहळा झाला होता, पण त्यामध्ये 24ला ज्या अडचणी आल्या, वारकऱ्यांना आणखीन ज्याची आवश्यकता होती, खास करून पालखी जेव्हा पावसाचं वातावरण आहे तेव्हा पावसाच्या वातावरणामध्ये सुद्धा वारकऱ्यांची व्यवस्था व्हावी म्हणून मोठे मोठे यावेळेचे वॉटरप्रूफ मंडप, जर्मन हँगर घातलेत. त्या ठिकाणी वारकऱ्यांच्या मसाजची सोय, वारकऱ्यांच्या दवाखान्याची सोय, वारकऱ्यांच्या महिला भगिनींच्या शौचालयाची व्यवस्था, महिला भगिनींच्या आंघोळीची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी यावेळी नव्यानं केलेल्या आहेत.
धन्यवाद. हे होते ग्रामविकास मंत्री Jaykumar Gore आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स माऊलींच्या या पालखी सोहळ्यादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य न्यूज मीडिया, सातारा.